नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची श्री रणजित मोटे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आज माळशिरस येथे माजी नगरसेवक रणजित मोटे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली असून मोटे परिवारातर्फे आयोजित करण्यात आलेल्या स्नेहभोजनाच्या कार्यकर्त्यांसमवेत आनंद घेतलाय. रणजित मोटे यांच्या वतीने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. श्री शिवाजीराव मोटे यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ही भेट घेतली असल्याचं सांगितले जात असले तरी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या भेटीचे वेगळेच पडसाद बाहेर उमटत आहेत. खासदार यांच्या समवेत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. चर्चेत सहभागी पदाधिकारी यांनी माळशिरस तालुक्याचे आमदार रामभाऊ सातपुते यांच्या कामाचे स्वरूप व करण्यात आलेल्या कामांचं तोंड भरून कौतुक खासदार यांच्यासमोर केले. आमचे प्रतिनिधी श्री खंडागळे यांनी रणजित मोटे यांच्याशी या भेटीसंदर्भात विचारणा केली असता त्यांनी आमचे घर पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहिले असून यापुढेही कायम राहणार आहेत असे सांगितलंय. या भेटीच्या वेळी सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख हनुमंतराव चौरे तात्या, भाजपचे वरिष्ठ नेते श्री के के पाटील दादा, बाळासाहेब सरगर, माजी नगरसेवक संतोष आबा वाघमोडे, सुरेश आबा वाघमोडे, भगवान थोरात, शरद मदने, वकील साहेब संजय अण्णा मोटे, जिल्हा परिषद सुरेश भाऊ तरंगे, रविकांत मोटे, सूरज कदम उद्योजक, कुंडलिक राजे मगर, संजय जमदाडे, अप्पा जानकर, वाहिद इनामदार, हरिभाऊ साळवे, मोहोळकर सर, युवा नेते प्रदीप मोटे यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.